नमस्कार बंधू आणि भगिनींनो, आपणा सर्वांचं माझ्या Vidhi Nidhan या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, बहीण आणि भाऊ या नात्यावर आपण यापूर्वी तीन व्हिडिओ अपलोड केलेली आहे. हक्कसोड पत्राने मिळालेली बहिणीची मिळकत परत करावी लागेल या शीर्षकाखाली बनवलेला आहे. बहिणीचे हक्कसोड पत्र करण्याची योग्य वेळ कोणती हा एक बनवलेला आहे आणि बहिणीच्या नावावरील मिळकत खरेदी घेताना सावधान हा एक व्हिडिओ यापूर्वी आपण अपलोड केलेला आहे. बहीण आणि भावामध्ये जो एक दस्त नोंदवला जातो, आज त्या दस्ताचं नाव आहे हक्कसोड पत्र. काळाच्या ओघामध्ये आणि सद्य परिस्थितीमध्ये अतिशय क्लिष्ट आणि नोंदणीस कठीण झालेला डॉक्युमेंट म्हणजे हक्कसोड पत्र. आज माझ्याकडे एक केस आलेली, मी काउन्सिलिंग केलेलं आहे आणि ती काउन्सिलिंगची केसच मी तुम्हाला सांगणार आहे. शहाऐंशी वर्ष बहिणीचं वय आहे आणि शहाऐंशी वर्षाच्या बहिणीचं हक्कसोड पत्र दोन वर्षापूर्वी भावाच्या लाभात करून दिलेलं आहे. भाऊ मयत झालेला आहे, भावाचे आता ते वारस आहेत आणि त्या वारसांच्या विरुद्ध बहिणीच्या वारसाने दावा केलेला आहे. बहिणीचं जनरल मुखत्यारपत्र करून घेतलेलं आहे मुलानं आणि मुलानं आईच्या वतीनं दावा दाखल केलेला आहे कोर्टामध्ये की हे जे हक्कसोडपत्र झालेलं आहे, हे दोन भावांनी हक्कसोडपत्र करून घेतलेले, हे माझ्या आईला फसवून करून घेतलेलं आहे आणि हे हक्कसोडपत्र रद्द करण्यात यावं, या मिळकतीमधील अविभक्त हिस्सा वाटप तुटप करून मिळावा. ही झाली कोणाची? ही झाली बहिणीची बाजू. कोणी मांडली? तिच्या मुलानं मांडली. तिच्या मुलानं बहिणीचं जनरल मुखत्यारपत्र लिहून घेतलं आणि मुखत्यारपत्राच्या आधारे आईच्या वतीनं मामांच्या विरुद्ध दावा दाखल केलेला आहे आणि तो दाव्यामध्ये मामांची कैफियत अशी आहे, नीट बघा हा. दोन बहिणींनी हक्कसोडपत्र करून दिलेलं आहे, दोन पैकी एका बहिणीच्या वारसांनी दावा दाखल केलेला आहे आणि आम्ही ज्यावेळेस हे हक्कसोडपत्र लिहून नोंदवून घेतलं त्यावेळेस त्यांना पाच पाच तोळे सोनं दिलेलं आहे हक्कसोडपत्र करताना. शिवाय आम्ही भाच्याच्या लग्नामध्ये, भाचींच्या लग्नामध्ये मोठमोठी कन्यादानं दिलेली आहे आणि आम्ही बहिणीचा, मेहुण्याचा यांचा सर्व मानपान पूर्ण केलेला आहे. अशा परिस्थितीमध्ये यांनी जे हक्क सोडपत्र करून दिलेलं आहे ते जरी कागदावर विना मोबदला दिसत असलं तरी आम्ही यांचा मोबदला त्यांना दिलेला आहे. आता भावांची ही बाजू आहे बघा हा. हक्क सोडपत्र करताना आम्ही त्यांना पाच पाच तोळे सोनं घेऊन दिलेलं आहे. आता सोन्याची दागिने करून दिलेले आहेत आणि त्या दागिन्याच्या पावत्या आहेत.
परंतु पावत्या कोणाच्या नावे? पावत्या आहे यांच्या नावे. यांनी ते सोनं विकत घेतलेलं आहे, अशा पावत्या आहे. आता इथे प्रश्न उपस्थित झाला बघा, हा हक्क सोड पत्राचा जर कायदेशीर विचार केला, त्या दस्ताचा विचार केला तर दस्त कसा आहे? विना मोबदला हक्क सोड पत्र. आणि यांचं मत काय आहे की आम्ही त्यांना मोबदला दिलेला आहे, पाच पाच तोळे सोनं त्यांना दिलेलं आहे. आता पाच पाच तोळे सोन्याच्या पावत्या आहे यांच्याकडे. बहिणीचा जो मुलगा आहे, ज्यानं जनरल मुखत्यार पत्राच्या आधारे मामांच्या विरुद्ध दावा दाखल केलेला आहे, त्याचं असं स्पष्ट मत आहे की त्यांनी माझ्या आईला फसवलेलं आहे. माझ्या आईला माझे वडील वारले म्हणून हे दुःख काढायला इकडे घेऊन आले आठ दिवस, आणि त्या आठ दिवसामध्येच यांनी हा हक्क सोडपत्राचा दस्त नोंदवलेला आहे. या हक्क सोडपत्राच्या दस्तावर साक्षीदार म्हणून किंवा ओळख देणारे म्हणून कोणीही त्या लिहून देणाराच्या रक्त संबंधातील नातेवाईक नाही, म्हणजेच तिचा मुलगा किंवा तिची मुलगी असे कोणीही नाही. आता बघा, त्या बहिणीनं हक्क सोडपत्र करून दिलेलं आहे आणि तिचे जे रक्त संबंधित आहे तो मुलगा, ज्या मुलाचं वय आज साठ वर्ष आहे, तिचे नातू जे आहे ते पंचवीस तीस वर्षाचे आहे, ते जे तिचे रक्त संबंधित आहे त्यांना यांनी कल्पना दिली होती असं यांचं मत आहे. आणि त्यांनी सांगितलं आमचे वडील वारल्यानंतर त्यांनी आठ दिवस बहिणीला घेऊन गेले आणि बहिणीला घेऊन गेल्यानंतर त्यांनी हे हक्क सोडपत्र केलेलं आहे. म्हणजे जे हक्क सोडपत्र केलेलं आहे ते एका संशयित परिस्थितीमध्ये तयार केलेलं आहे, त्यामुळे ते कोर्टानं रद्द करावं. त्याच्यासाठी माझ्या आईला कोणताही मोबदला मिळालेला नाही. माझ्या आईची जी संमती आहे ती मुक्त संमती नाही. माझ्या मामांनी खोटं बोलून, खोटे विधान करून, दबाव आणून हा ह्या दस्त लिहून घेतलेला आहे. आणि ह्या दस्ताचे जेव्हा आम्ही सात बाराचे उतारे बघितले तेव्हा आमच्या आईचं नाव रद्द झालेलं होतं आणि तेव्हा आम्हाला प्रथम समजलं. त्यामुळे हा जो दस्त आहे तो रद्द करण्यात यावा आणि सरस निरस मानाने वाटप तुटप करून मिळावा अशासाठी हा दावा आहे. आता मित्रांनो, तुमच्याही मनात प्रश्न निर्माण झाला असेल की याचं पुढे काय होणार. बघा हा, आता कायदा काय म्हणतो प्रथम आपण इथे सांगू. जर हक्क सोडपत्र झालेलं आहे आणि ते विना मोबदला झालेलं आहे तर कोर्ट कायद्याच्या कसोटीवर तो दस्त तपासणारच आहे. त्याच्यासाठी मुक्त संमती होती किंवा नाही, यांनी खोटं बोलून तो दस्त करवून घेतलाय का, शिवाय काही संशयित परिस्थितीमध्ये तो दस्त झालेला आहे का, कायद्याच्या सर्व बाबी तपासल्या जातील. परंतु इथे त्या बहिणीचे भाऊ म्हणजे वादीचे मामा, त्यांची बाजू काय आहे की आम्ही यांना मोबदला दिलेला आहे, पाच पाच तोळे सोनं यांना घेऊन दिलेलं आहे, शिवाय यांच्या मुलांच्या लग्नामध्ये, नातीच्या लग्नामध्ये आम्ही मोठमोठी कन्यादानं घेतलेली आहे, यांनी मागितली तितकी मदत केलेली आहे आणि ती मदत आम्ही परत घेतलेली नाही. का? केवळ बहिणी आमच्या लाभात हक्क सोडपत्र करून देतील म्हणून आम्ही ती वेळोवेळी मदत केलेली आहे. आता इथे कायद्याचा आणि तुमच्या विश्वासाचा प्रश्न निर्माण झालेला आहे. आणि ज्यावेळेस अशी परिस्थिती निर्माण होते की जिथे कायदा आणि विश्वास या दोन गोष्टी एका तराजून पाहिल्या जातात, त्यावेळेस नेहमी लक्षात ठेवा, महत्व दिलं जातं ते कागदाला. कारण कायदा कागदावर लिहिलेला आहे आणि कागद जो डॉक्युमेंट आहे तो बोलतो. आता इथे हा जो हक्क सोड पत्राचा दस्त आहे तो विना मोबदला झालेला आहे. तो विना मोबदला झालेला हक्क सोड पत्राचा दस्त नीट लक्षात घ्या, विना मोबदला झालेला हक्क सोड पत्राचा दस्त बेकायदेशीर आहे असा दावा केलेला आहे आणि तो दस्त कायदेशीर आहे असं प्रतिवादी म्हणणार आहे. समाज जीवनाचा विचार केला, नातेसंबंधाचा विचार केला तर तुमचं नातं, तुमचा विश्वास सर्वात महत्वाचा आहे. परंतु आज हे प्रकरण तुमच्या नात्यामध्ये आणि विश्वासामध्ये राहिलेलं नाही, ते कोर्टामध्ये आलेले आहे. हा जो दस्त केलेला आहे किंवा हा जो दस्त नोंदवलेला आहे, हा दस्त दोघांनाही समाधान देणारा दस्त नाही. त्याच्यामुळे नेहमी लक्षात ठेवा, विचार विनिमय करून बहिणीचा हक्क सोडपत्र करताना बहिणीचे जे पती असतील मेहुणे, तिचे जे मुलं असतील त्यांना विश्वासात घेऊन हक्क सोडपत्राचा दस्त लिहा. त्या दिवशी चार लोक लागतात आपल्याला, दोन लोक ओळख देण्यासाठी लागतात आणि दोन लोक साक्षीदारासाठी लागतात. ठेवा तिचा एखादा मुलगा साक्षीदार म्हणून ठेवा, ओळख देणारा म्हणून ठेवा. पुढे असे प्रॉब्लेम येणार नाही, असे प्रश्न उपस्थित राहणार नाही. आता पुन्हा एकदा सांगतो, जर तुम्हाला हक्क सोडपत्राचा दस्त नोंदवायचा असेल तर तो विना मोबदला नोंदवण्यापेक्षा तो जो काही मोबदला तुम्ही देणार आहे तो मोबदला त्या दस्तामध्ये लिहा. त्यासाठी आवश्यक ती मुद्रांक शुल्क सब रजिस्टर कार्यालयामध्ये भरा. कारण नोंदणीच्या कायद्याच्या कलम सतरा प्रमाणे जर शंभर रुपयाच्या पुढे जर एखाद्या दस्ताची किंमत असेल, व्हॅल्यू असेल, तर तो कायद्यानं नोंदणीकृत दस्त करणं हे कायद्याने बंधनकारक आहे. तेव्हा जर इथून पुढे हक्क सोडपत्र दस्त करावायचा असेल, विना मोबदला जरी करावायचा असेल तरी सुद्धा तुमचे बहिणीचे पती जर हयात असतील तर त्या पती, तिची मुलं, त्या सर्वांना विश्वासात घ्या आणि दस्ताच्या दिवशी ते हजर असतील असा कुठेतरी पुरावा तयार करा, म्हणजे तो दस्त कायदेशीर राहील आणि पुन्हा असे वाद उपस्थित होणार नाही. काउन्सिलिंग केलेलं आहे, यावर तुमचं मत मांडणं अत्यंत गरजेचं आहे. शेवटी काउन्सिलिंग म्हणजे काय आहे, शेवटी न्याय म्हणजे तरी काय आहे आणि निकाल म्हणजे तरी काय आहे, एकाची बाजू समजावून घेऊन दुसऱ्याची बाजू समजावून घेऊन एका बाजूनं केलेलं मत मांडलेलं म्हणजे निर्णय. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा आणि ऑल हा पर्याय निवडा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.